नवरा दारुड्या मिळाला. सांगे घराने आयला, नवरा दारुड्या मिळाला.
होले कमानाती बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला.
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला, नवरा दारुड्या मिळाला. सांगे घराने आयला, नवरा दारुड्या मिळाला.
लेका मनाती बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला.
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला, नवरा दारुड्या मिळाला. सांगे घराने आयला, नवरा दारुड्या मिळाला.
हा ते मुलगी आपल्या वडिलाला म्हणते, बाबा ज्या मुलाशी तुम्ही लाईनाची मोठी झाली पण तुमच्या शब्दाचा अपमान केला नव्हता, कारण तुम्ही जे म्हणले मी ते केले, कारण तुम्ही ज्या मुलाशी म्हटले त्या मुलाशी लग्न केलं, कारण तुमच्या दारू जवाई दारुड्या निघाल्या. म्हणून काय म्हणते बघा, हो मन भावाला बाहिना दादा कसा मी करीना, दोन मुला पदराता यांना काय विचारिना.
मन भावाला पाहिना, मन कसा मी करेना, दोन मुलं पदराता यांना काय बेचारे.
पाहते मुलगी आपल्या भावाला सांगू लागते घरानं, कारण दादा, कारण माझ्या तुझ्या जवाई मी रोज मजुरी करतो, कारण एक पैसा राहती, पण तुझ्या जवाई घरून घरून येताना पैसे हिसकून सेनानी पहा ते दारू पितात. कारण माझ्या मुलाला माझ्या मुलाला काय जारी मी काय खाईन म्हणून काय म्हणते बघा ते. हो मन भावाला बाहिना, दादा कसं मी करीना, दोन मुलं पदरात यांना काय विचारिना.
मन भावाला पाहिना, दादा कसा मी करेना, दोन मुलं पदरात यांना काय बेचारीना.
हो अन्न मिळे ना खायला, अन्न मिळे ना खायला, सारा संसार बुडाला, सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला, सांगे घरान आईला नवरा दारुड्या निघाला.
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला.
हा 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 हा
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला.
हो नाही पोराला कापट, फिरते उन्हात उघड, नाही पाहिलं दादा मी यांच्या घराचे लुगडे.
नाही पोराला कपडे, फिरते उन्हात उघडे, नाही पाहिले दादाने याच्या घराचे लुगडे.
अहो मजुरी वारा एकटीच्या, मजुरी वारा एकटीच्या, सारा संसाराच्या हिला. सांगे घरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे घरान आईला, नवरा दारुड्या निघाला.
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला. सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला.
लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे घरान आईला, नवरा दारुड्या निघाला.
लेक म्हणते बापाला कसा शोधून पाहिला, सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला. सांगे घराने आयला नवरा दारुड्या मिळाला.
हो रोज पैशासाठी मारी, एवढी दारू याला प्यारी. सांगा भीमराव रमेशा, इथे राहू कोण्या परे.
रोज पैशासाठी मारे, एवढी दारू याला प्यारे. सांगा भीमराव रमेशा, इथे राहो कोण्या परे.
पहा, त्या मुलीला एवढे रोजचे मारझोड करतात, कारण रोज त्यांच्या घरामध्ये झगडे होतात पैशासाठी, दारू पिण्यासाठी. म्हणून ते मुलगी.